भाऊच्या शेतामध्ये जात होतो, पण आम्हाला जाताना असं दिसलं की ही बाग का फुलली आहे, तर आम्हाला काय सिक्रेट कळाले नाही. हे बघा, आपण म्हणतो मल्टीप्लायरमुळे गांडूळ तयार होतात आणि लाखो गांडूळ, करोडो टन आपल्याला गांडूळ खत तयार करून देतात. हे बघून घ्या,
गांडूळ विष्ठा बघा तुम्ही, गांडूळ विष्ठा बघू शकता तुम्ही शेतामध्ये.
हे बघा, हे बघा, हे मार्केटमधून गांडूळ खत विकत आणल्यापेक्षा आपल्या शेतामध्ये फॅक्टरीला गांडूळ खताची. हे गांडूळ दाखवा सर. हे बघा, यामुळं हे जे रान आहे ना, चिबाड रान आहे, याच्यामध्ये आता कुठेही पाणी साचलेलं नाही. त्याचं कारण म्हणजे गांडूळ आहेत. हे बघा सर, 1 एकर क्षेत्र जर आपण धरलं तर 43,560 स्क्वेअर फूट होतं आणि त्या एका फुटामध्ये एक गांडूळ जर भेटला तर 10 ग्राम याप्रमाणे 4 क्विंटल पर डे गांडूळ खत मिळतं.
घे ना तो इकडे.
आम्ही सतत सतत सांगत असतो, पण विश्वास बसत नाही शेतकऱ्यांना. योगेश भाऊ, काय वाटतंय गांडुळाची विष्ठा पाहून?
गांडुळाची विष्ठा भरपूर प्रमाणात वाढलेली आहे सर.
हे पाय, हो इकडे, हे पाय
हो,
मल्टीप्लायर वापरल्यामुळे गांडूळ प्रत्येक ठिकाणी गांडूळ दिसायला चालू झाले सर.
आता गांडूळ खत प्रकल्प तयार करायची गरज पडते का?
सर, जवळ
गरज पडणार नाही तुम्हाला. तुम्ही एकदा वापरल्यानंतर तुम्हाला त्याचे चमत्कार दिसायला चालू होऊन जाते तुमच्या शेतामध्ये.
हे आता आपण बघतोय भाऊ, हे सगळं हे काय गांडुळाची विष्ठा बघा.
पूर्ण गांडूळ खत आहे, गांडुळाची विष्ठा आहे, तुम्ही पाहू शकता.
हे गांडुळाची विष्ठा, ही संपूर्ण हे गांडुळाची लादी आहे बघा. हे जे दिसतंय संपूर्ण गांडूळ खत आहे, सगळं गांडूळ खतच आहे ते.
मोबाईल आडवा धरा, मी गांडूळ काढतो. हातात धरा तुम्ही सर, मोबाईल आडवा धरा आणि डबल चालू.
अहो सर, एवढी गांडुळाची विष्ठा असल्यानंतर गांडूळ तिथे राहणारच आहे, सगळं आज कळतंय, काही टेन्शन घेऊ नका. हे इथं इथे लगेच आता इथं सापडतं. त्यांना डवचू नका सर, जाऊ द्या आता, त्यांना द्यायचं काम करू देऊ. खूप चांगल्या प्रकारे गांडूळ निर्माण या ठिकाणी झालेले आहेत, आपण पाहू शकतो. ही सगळी विष्ठा त्यांचीच आहे. ही आत्ता
खोलवर जातात होते, त्याच्यामुळं गवसा. हे पाय, हे पाय, इकडे बघा, हे गांडूळ, हा पहा सर गांडूळ, हा बघा.
सर सदृढ गांडूळ असल्यानंतर जेवढी विष्ठा त्या ठिकाणी पडते अशी थोडी पडणार आहे. हो योगेश सर?
नाही सर,
त्यामुळं कसं आहे, गांडुळाची फॅक्टरी शेतात लावा. हे असं जे गवत आहे ते कुजवून टाका जमिनीमध्ये, त्यांना आयतं खाद्य भेटतंय. तुम्हाला ते सेंद्रिय काय कोणतं खताची गरज नाही आहे आणि कोणत्याही प्रकारचं तुम्हाला या ठिकाणी शेणखत वगैरे टाकण्याची गरज भासते सर?
नाही सर.
अतिशय उत्कृष्ट हिरवीगार बाग आहे. याच्यामध्ये पाणी दरवर्षी साचतोय सर, यावर्षी कुठं दिसतंय?
हो नाही सर,
चांगले रिझल्ट आहेत आणि
पाण्याचा निचरा होतो.
अतिशय उत्कृष्ट असे या ठिकाणी रिझल्ट भेटलेले आहेत. पाणी कुठेही या ठिकाणी थांबलेलं नाही, त्यामुळं फळगळ थोड्या खूप मोठ्या प्रमाणात कमी आहे.
कारण सर जिथे विष्ठा असेल तिथे.